नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी जी गोष्ट सांगणार आहे तिचं नाव आहे सुखी माणसाचा सदरा. एक धनाढ्य माणूस होता, अपार धनदौलत त्याच्यापाशी होती, पण तरीही तो सदैव चिंताक्रांत आणि दुःखी असे. एकदा त्याला एक मोठा साधू भेटला, तर तशी त्याने त्याला दुःखमुक्त आणि चिंतामुक्त होण्याचं उपाय विचारला. तशी त्या महात्म्याने त्याला सांगितलं की तू इथून सरळ गावा पूर्व दिशेने पुढे पुढे जात राहा, जिथे गाव सीमा येईल तर त्याच्याही पलीकडे तू जंगलामध्ये जा आणि खोल अरण्यामध्ये तुला एक माणूस दिसेल आणि तोच जगातला सर्वात सुखी माणूस असेल. तर तू त्याच्याकडनं सदरा मागून घे आणि तो तू अंगात घातलास की मग तू जगातला सर्वात सुखी माणूस होशील. झालं. हा धनाढ्य माणूस ताबडतोब गावाच्या पूर्वेकडे चालत राहिला. जिथे गाव संपलं, गाव सीमा आली, ती ओलांडून तो खोल अरण्यामध्ये गेला आणि असा तो अरण्यामध्ये आतात जात राहिला. तर तशी त्याला एका नदीकाठी एका विशाल वृक्षाच्या छायेत एका खडकावर पहुडून आनंदाने शीळ वाजवणारा एक माणूस दिसला. मात्र त्याला पाहिल्यावर लगेच या धनाढ्य माणसाला खात्री पटली की त्या साधूंनी सांगितल्याप्रमाणे जगातला सर्वात सुखी माणूस हाच आहे. आणि मग त्याच्याकडून सदरा मिळवण्यासाठी तो त्याच्यापाशी जाऊन पोचला. मात्र त्याच्या लक्षात आलं की त्या माणसाच्या अंगात सदराच नव्हता. तात्पर्य काय, तर तृप्ती किंवा मनाचं समाधान हे आतून असावं लागतं, ते बाहेरून येत नाही वा बाह्य साधनांनीही मिळत नाही. तर त्यामुळे अभिलाषा, अतिमहत्वाकांक्षा, हेवे दावे हे दुःखाचं मूळ आहे, तर तृप्ती आणि समाधान हे खऱ्या सुखाचं मूळ आहे, नाही का? धन्यवाद.